नमस्कार. आज आपल्या रयत शिक्षण संस्थे मार्फत इस्माईल साहेब मुल्ला जीवन गौरव पुरस्काराचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचा उद्देशच असा आहे की पैगंबरवासी इस्माईल साहेब मुल्ला यांनी केलेले कार्य, त्याचा गौरव करणं आणि त्यातून प्रेरणा घेणं. मुल्ला सरांनी त्या काळामध्ये ज्या पद्धतीने शैक्षणिक आणि संस्थेसाठी योगदान दिलेलं आहे ते फारच महत्त्वाचे आहे. त्यांनी जवळजवळ 25 वर्षे अगदी निस्वार्थीपणे मानद सचिव म्हणून संस्थेचे काम पाहिले. अतिसामान्य जीवनशैली आणि खूप त्यागातून, म्हणजे त्यांनी ते वकील होते, त्यांनी वकील व्यवसायही केला, पण त्यातूनही विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी एक खूप मोठी प्रेरणा आहे किंवा वकिली व्यवसाय कसा केला पाहिजे याचाही बोध त्यांनी त्यांच्या कामातून दिलेला आहे. दिवसभर वकिली व्यवसाय करून अगदी संध्याकाळी 4 ते 5 तास जोपर्यंत संस्थेचं कामकाज होत नाही तोपर्यंत ते त्यांनी काम पाहिले आणि त्याबद्दल कुठलाही मोबदला घेतला नाही. त्यांच्या अगदी जीवनाच्या अंतिम क्षणापर्यंत 17 डिसेंबर 1973 रोजी त्यांचे देहवसन झाले आणि अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी रयत शिक्षण संस्थेचे काम पाहिले आणि कर्मवीर अण्णांच्या प्रेरणेतून त्यांनी त्यांच्या कार्यातून हे सिद्ध केले की शिक्षणाशिवाय आपण व्यक्ती आणि समाजाची प्रगती करू शकत नाही. तर आजच्या या कार्यक्रमानिमित्त हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे 51व्या पुण्यतिथीनिमित्त, त्या कार्यक्रमाचा जो ध्येयच आहे की अशा महत्त्वाच्या व्यक्तींनी ज्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये समाजामध्ये योगदान दिलेलं आहे त्यांचा गौरव करायचा आणि त्यातून सर्वांनी प्रेरणा घ्यायची. यावर्षी इस्माईल साहेब जीवन गौरव पुरस्कार 2024 हा भारती अभिमत विद्यापीठाचे जे कुलपती आहेत माननीय शिवाजीराव कदम सर यांना जाहीर झालेला आहे. या कार्यक्रमाच्या औचित्याने आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र शासनाचे उच्च शिक्षण विभागाचे संचालक माननीय डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर सर लाभलेले आहेत. तसेच संस्थेचे पदाधिकारी आणि शासनाचे पण विविध पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. कर्मवीरांची आहेत, अण्णांची, इकडे अजून काही अवांतर वाचनाची आहेत. ही सगळे आपले लॉचे नवीन आहेत ती पुस्तकं आणि तो सगळा रेफरन्स सेक्शन आहे. हे NSS आणि लायब्ररी.
अरे वा.
कोलॅबरेशनमध्ये आपण जो वाचन संकल्प महाराष्ट्राच्या अंतर्गत घेतलेला आहे, आपण एक सामूहिक वाचनाचा पण कार्यक्रम घेणार आहोत. छोटंसं कुठलं तरी पुस्तक साने गुरुजी किंवा काही, म्हणजे ते आता गव्हर्नमेंटचं पण आहेच. येस, सगळे नवीन क्रिमिनल लॉज. अच्छा मॅडम कसे मॅडम?
तर लहानपणापासून आपल्या शिक्षकांनी सांगितलेलं असतं की वाचाल तर वाचाल, आणि ते खरंच आहे. वाचन संस्कृती असायची गरज नाही, वाचन ही जीवनपद्धती पाहिजे खरं म्हणजे. आणि वाचनाने मेंदूचा व्यायाम होतो. आपल्या शरीरामध्ये प्रत्येक अवयवाला व्यायाम ठरवून दिलेला आहे. तर वाचन, चिंतन, मनन हे नेहमी केलं तर आपलं मानसिक आरोग्य आणि बौद्धिक आरोग्य हे नक्कीच चांगलं राहील आणि त्याचा आपल्या भावी जीवनामध्ये आणि दैनंदिन जीवनामध्ये नक्कीच उपयोग होतो. आणि ही संस्कृती म्हणून आपण आपल्या मुलांना, पुढच्या पिढींना हे सगळं जे काही आपल्या अगोदरच्या श्रेष्ठ आणि ज्येष्ठ अभ्यासू लोकांनी, मग ते वेदातून असू देत, ग्रंथातून असू देत, छोट्या छोट्या बुकलेट्समधून असू देत, हे जे आपल्या पुढं मांडलं आहे हे पुढं देण्यासारखं एवढंच आहे आणि हे चिरंतन ठेवा आहे, हा सगळ्यांनी जपावा असे माझं वैयक्तिक म्हणणं आहे.